समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सौ सीमा विनायक शेट्टे यांची भिलवडी गावच्या सरपंचपदी बिनविरोध निवड झाल्याबद्दल हार्दिक हार्दिक अभिनंदन व पुढील वाटचालीस शुभेच्छा. शुभेच्छुक गौरव वड्डीकर, श्रीवर्धन वड्डीकर आणि वड्डीकर परिवार, भिलवडी, तालुका पलूस, जिल्हा सांगली. भिलवडी भूमी अभिलेख कार्यालयामध्ये कायमस्वरूपी परिरक्षण भूमापन अधिकाऱ्यांची नेमणूक करावी अशी भिलवडी भूमापन कार्यालयाअंतर्गत असणाऱ्या गावातील लोकांची मागणी होती. परंतु वरिष्ठांनी याबाबत कोणताही ठोस निर्णय घेतला नसल्याने संबंधित गावातील नागरिकांमधून नाराजीचा सूर उमटत आहे. वारस नोंद, बोजा नोंद, हक्कसोड खरेदी नोंद, बक्षीसपत्र बोजा कमी अशा अनेक कामे प्रलंबित असल्याने नागरिकांना या कार्यालयाकडे हेलपाटे घालावे लागत होते. येथील परिरक्षण भूमापन अधिकारी नामदेव माळी हे रजेवर असल्याने या ठिकाणी अनिल सुर्यवंशी यांची प्रभारी म्हणून नियुक्ती करण्यात आली. माळी यांच्या कार्यकालामध्ये अनेक प्रकरणे प्रलंबित होती. नागरिकांना वारंवार भिलवडी कार्यालय व पलूसकडे हेलपाटे घालावे लागत होते. माळी यांच्याविषयी नागरिकांमधून नाराजी होती, परंतु या ठिकाणी प्रभारी म्हणून आलेल्या अनिल सुर्यवंशी यांनी तब्बल 125हून अधिक प्रकरणाचा निपटारा केल्याने हेच अधिकारी भिलवडी गावाला हवेत अशी मागणी नागरिकांमधून होत आहे. 8 ऑगस्ट 2024 रोजी येथील पदभार स्वीकारल्यापासून वारस नोंद, बोजा नोंद, हक्कसोड खरेदी नोंद, बक्षीसपत्र बोजा कमी अशा प्रकारचे 125हून अधिक प्रकरणे आज अखेर निकाली काढली आहेत. 16 मार्च 2009 रोजी सुर्यवंशी यांनी आपल्या कार्यकालास सुरुवात केली. तासगाव, शिराळा, इस्लामपूर, सांगली मिरज, पलूस या मोठ्या शहरांमध्ये त्यांनी काम पाहिले असल्याने त्यांना या कामाचा अनुभव दांडगा असल्याचे दिसून येते. सर्वसामान्य जनतेची कोणत्याही प्रकारची अडवणूक न करता त्यांची समस्या सोडवून त्यांची प्रकरणे निकाली काढण्यास सुर्यवंशी यांचा मोठा हातखंडा आहे. अशा या कर्तव्यदक्ष अधिकाऱ्याची भिलवडी आणि परिसराला सक्त गरज आहे. त्यामुळे जनतेच्या कामाविषयी तळमळ असणाऱ्या या अधिकाऱ्याची भिलवडी भूमापन कार्यालयामध्ये कायमस्वरूपी नियुक्ती करण्यात यावी. तसेच नेहमी लोकांना सहकार्य करून त्यांचे काम मार्गी लावण्यासाठी प्रयत्नशील असणारे शिपाई अशोक साळुंखे यांच्याही कामाची दखल घेऊन त्यांनाही या कार्यालयात कायमस्वरूपी नियुक्त करावे अशी मागणी ग्रामस्थांमधून होत आहे.
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.